हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील भोळसट स्वभावाचा हरी, लग्न नाही, भाऊ बहीण नाही, त्यामुळे कोणतंही हॉटेल, दुकान आणि इतर व्यावसायिक सांगतील ते काम करायचं आणि गावातील बायाबापड्या जे अन्न देतील ते खायचं, देतील ते कपडे घालायचे, निवारा मिळेल तिथं राहायचं असं त्याचा दिनक्रम. याच हरीच्या मदतीसाठी धावलेले उपसरपंच अजित देवमोरे व सहकाऱ्यांचं परिसरात कौतुक होतंय. कुंभोज तालुका हातकणंगलेच्या प्रत्येक चौकात नेहमी दिसणारा हरी हा पहिल्यापासून मतिमंद आहे. नेहमी चौकात दिसणारा हरी आता काही दिवस झाले दिसेनासा झाला. पहिल्यांदा सगळेच चौकशी करू लागले, पण अलीकडे अनेक दिवस तो कोणालाच दिसला नाही. लोकांनाही हरी नसल्यानं प्रत्येक चौक सुना सुना वाटू लागला. हरी मेला अशी गावात चर्चा सुरू झाली, परंतु ग्रामस्थांशी माहिती घेतली तर तो आजारी असल्यानं सांगली शासकीय रुग्णालयात उपचार घेऊन सध्या तो बेघर निवारा शेडमध्ये असल्याचं समजलं. ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. हरी तसा सगळ्यांच्याच परिचयाचा, त्यामुळे अनेकांनी विचारपूस केली. चर्चा सुरू झाली आणि काही दिवसांपूर्वी त्याच्या पायाला जखम झाल्याचं समजलं. ही माहिती उपसरपंच अजित देवमोरे व त्याच्या सहकाऱ्यांना समजली. त्यांनी हरीची थेट भेट घेऊन त्याच्या पायाची पट्टी सोडली तेव्हा पाहणाऱ्यांच्या अंगावर शहारे आले. जखम एवढी प्रचंड होती की त्यातून दुर्गंधी आणि किडे बळबळत होते. परिस्थिती पाहिली आणि देवमोरे यांनी कार्यकर्त्यांच्या मदतीनं रुग्णवाहिकेतून हरीला सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं. अजित देवमोरे यांनी हरीला जेवण दिलं, बाहेरून औषधं आणून दिली आणि हरीच्या पायातील झालेली किडे बाहेर काढण्यासाठी देवमोरे यांनी काही काळ स्वतःच डॉक्टर बनावं लागलं. हे कळताच अनेकांनी रुग्णालय गाठलं. सर्व उपचार होईपर्यंत अजित देवमोरे हे रुग्णालयात हजर होते, तर प्रत्येकजण हरी आपल्या घरचा सदस्य असल्याप्रमाणे त्याची चौकशी करत होता. त्याची तब्येत बरी आहे, सर्व प्राथमिक उपचार पूर्ण झाले आहेत, आता हरी ठीक असल्याची माहिती मिळाली तेव्हाच उपसरपंच अजित देवमोरे व ग्रामस्थांनी रुग्णालय सोडलं. आता हरी ठीक असल्याची माहिती कुंभोजकरांना समजली आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.